गेले 6 महिने मी लाईव्ह घेतो आणि तो माझा स्पेशल लाईव्ह असतो. त्या लाईव्हवर सगळे यूट्यूबर येतात. हो, त्यांचं सगळं आवरून बिवरून सगळे येतात. ज्यांचे लाईव्ह चालू असतात 9ला ते येत नाहीत, पण ते माझा रेकॉर्डेड लाईव्ह बघतात. हो, मी सगळ्यांना गाईड करत असतो, मार्गदर्शन करत असतो आणि दिल्याने काय कमी पडत नाही आपल्याला, अजून जास्त येतं. मग ते बरंच जण म्हणतात, मग काका तुमचं चॅनल असं काय आणि तसं काय आणि असं काय आणि तसं काय, बरेच जण प्रश्न विचारतात, त्याकडे लक्ष द्यायचं नसतं. चला मित्र, खूप बरं वाटले. आम्ही स्वामी भक्त काय म्हणतात, काका तुमचा चॅनल मोनो झाला आहे का? मोनो झाला होता, माझं रिवर्स आलेला आहे, काय हरकत नाही, परत होईल, 1-2 महिन्यात परत होईल. हो योगेंद्र, UP Bihar, अच्छा UP Bihar. हो, आमच्या ताई आहेत ना एक UP बिहारच्या आहेत. मी त्यांच्या चॅनलचं नाव सांगतो, काय बरं, संगीत असं काहीतरी नाव आहे त्यांचं. हो, त्यांच्या लाईव्हला जात असतो. फॅमिली व्हिडिओ असतात त्यांचे, त्या माझ्या फॉलोअर आहेत. अभिनंदन अभिनंदन. कशाबद्दल शिवादादा ब्लॉग्स अभिनंदन. शिवादादा म्हणतात, योगेश दादा, शिवादादा, हो ना दादा. काका आता तब्येत कशी आहे? काय काय बघा ना, आता बोलण्यावर दिसतंय एकदम टणटणीत आहे. 3 दिवसापूर्वी बघितलं दादा कसं माझ्या अंगात ताप होता, तरी पण मी व्हिडिओज काढले. आणि म्हणतात ना, जेव्हा माणूस आजारी असतो जास्त हे करतो. आता मी अंगात ताप होता, असे 10 व्हिडिओ काढले एका दिवसात, 10 व्हिडिओ. आता तब्येत ठीक आहे. आम्ही फक्त स्वामी भक्त, आम्ही फक्त स्वामी भक्त. खूप नाव छान आहे. हो मित्र, यूट्यूबला भरपूर कष्ट करायला लागतात, लक पण लागतं, बॅकग्राऊंड तशी लागते. आणि मी काल माझ्या लाईव्हमध्ये सांगितलं ना, प्लस मायनस पॉईंट सांगितलं ना, तुमचा चॅनल जर कसा आहे करायचा प्लस मायनस, कारण मी अभ्यास केलेला आहे, मला माहिती आहे, मी अनुभवलेलं आहे, लोकांकडनं ऐकलेलं आहे, लोक माझ्याशी शेअर करतात. माझे बरेचसे मराठी पिक्चरमधले जे ॲक्टर आहेत ना, त्यांच्याशी पण माझी ओळख आहे. आता मी नाव विसरलो, मी परवा गेलो बालगंधर्वला, तेव्हा त्यांच्याशी बोललो, ते म्हणले यूट्यूब सोपं नाही म्हणाले, यूट्यूबवर फार कष्ट करायला लागतात. आम्ही पण नाटकामध्ये काम करायचो. कुठल्याही गोष्ट सहजासहज मिळत नाही मित्र, कुठली गोष्ट सहजासहज मिळत नाही. मिळते पण त्याला पैसा लागतो, पण पैसा करायला पण मेहनत करायला लागते. म्हणतात ना, पैसा कमाने के लिए भी पैसा चाहिए, ये सब गोलमाल है. हो, यूट्यूब सगळं गोलमाल आहे, तुम्हाला गोल गोल फिरवतो यूट्यूब. हो, पण जे कष्ट करतात, जे रेग्युलरिटी दाखवतात, कंटिन्युटी दाखवतात, त्यांना तो उचलतो, एवढं मात्र खरं आहे.
टणटणीत आहात हो, टणटणीत आहात शिवादादा. काका माझा पण लाईव्ह संध्याकाळच्या टाईमला असतो. हो ना, मला इंडिकेशन आता नक्की येईल. मला वाटतं परवा आलो होतो मी. आता मी एवढ्या ताईंच्या लाईव्हवर जातो थोडा वेळ, आठवत नाही आता ताईंची नावं एवढी डोक्यात बसत नाही. <laughs> अच्छा, तुमचा पण टायमिंग संध्याकाळी 9 वाजता असतो. ठीक आहे, माझा 10 वाजेपर्यंत चालतो. त्यात आमचे शिवादादा आले, आमचे योगेश दादा आले की गप्पा मारतात, आमच्या मीनाक्षी ताई आले की गप्पा मारतात. भरपूर जण आहेत, सगळे यूट्यूबर आहेत. हो बरोबर बरोबर, सगळं श्रेय तुम्हालाच, बराबर. शिवादादानी मला फ्रेश केलं. हो काका या, काका या, तुम्हाला मी आणि खरं आहे, खोटं नाही. काल परवा बोललो की मी शिवादादा लाईव्हमध्ये शिवादादांकडे गेलो, ताप आला आणि मी परत आलो तर मी फ्रेश झालो. बोललेलो आहे हे वाक्य जे तुम्ही बोललात नाही, मी 3 दिवसापूर्वी लाईव्हमध्ये बोललेलो आहे. हो, शिवादादांकडे गेलो, लाईव्ह घेतला तर थोडा माझा मूड चेंज झाला असं बोललो मी, माझा मूड चेंज झाला. आज पण सकाळी तुमच्या लाईव्हवर कसा मूड चेंज केला. हो, मी फ्रेश केले, दोन वेळा भेटलो. आज आज तिसऱ्यांदा फ्रेश करा फायनल. येते काका बाय. हो, येत जा ताई लाईव्हवर बेटा. हो पूजाताई, पूजाताई येत जा लाईव्हवर. हो, आपल्या लाईव्हवर असे फेक आयडीवाले येत नाहीत, चिडवाला येत नाहीत. आला तर त्याला काका सरळ करतात. एखादा येतो, पण मी एवढं लाईव्ह घेतलं कधी आले नाहीत. आपलेच लोक त्रास देतात कधी कधी.